तर भाऊ, जरांगे पाटलांनी जे पाच दिवस उपोषण केलेलं आहे, तर याचा मतदानामध्ये काही फायदा होईल का?
जय भीम, नमो बुद्धाय. अं, जरांगे पाटलानं जे पाच आमरण उपोषण केलेले आहे, त्यांचं त्यांच्या मताचा आकडाचा फायदा होईल बरं का, मतदान वाढेल त्यांचं, पण लोक निवडून नाही येणार.
हम्म, हम्म. अच्छा.
कारण की मतदान आणि संघटन ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मतदान मतपेटीत कन्वर्ट होणं हे महत्त्वाचं असतं. आणि जरांगे पाटलाला बी सर्व जाती धर्माच्या लोकाला एकत्र करून बरं का मग निवडणूक प्रक्रियेला सामोरं जायला पाहिजे.
हम्म.
आणि एकट्या मराठा समाजाच्या जीवावर जरांगे पाटलाचे आमदार निवडून येणं शक्य नाही आहे. त्यांनी जो आमच्यासोबत हां जो राजकीय अस्पृश्यता जी धरलेली आहे ती जर सोडली तर आमचं मतदान बी त्यांना होऊ शकतं.
अच्छा. हम्म.
पण मराठा समाज आणि ओबीसी समाज आणि मुस्लिम समाज पण आमच्यासोबत राजकीय अस्पृश्यता धरतात आणि आमच्या समाजाला, आमच्या पक्षाला मतदान करतात.
हम्म.
जेव्हा ही अस्पृश्यता दूर होईल, त्यांचे पण लोक गरीब मराठा समाज विधान परिषदेमध्ये आमदार होऊन जाईल, मंत्री होईल. त्याचप्रमाणे त्यांचं जर मतदान आम्हाला जर झालं तर आमचा बी गोरगरीब समाज, बुद्धिस्ट आंबेडकरी समाज त्या सभागृहात महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाईल आणि त्यांच्या माध्यमातून, त्या आमदार आणि मंत्र्याच्या माध्यमातून आम्ही आमचं भलं करू शकतो. आणि त्याचप्रमाणे मराठा समाज बी त्यांचं माणसाचं भलं करू शकतो.
धन्यवाद.
जय.